बातमी क्रिकेट विश्वातील, भारत बांगलादेश यांच्यातील कसोटी रद्द होणार. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात कानपूर येथे दुसरी कसोटी खेळवली जात आहे. पहिल्या दिवसाचा खेळ हा पावसामुळे वाया गेला आहे. पहिल्या दिवशी केवळ 35 षटकेच टाकली गेली. यामध्ये बांगलादेशने 3 गडी गमावून 107 धावा केल्या. हवामानाच्या अंदाजानुसार पुढील 2 दिवस मुसळधार पाऊस असणार आहे. त्यामुळे ही टीम इंडियासाठी चिंतेची बाब आहे. पुढील मालिका पाहता WTC च्या दृष्टीने टीम इंडियासाठी हा सामना जिंकणे महत्त्वाचे आहे. मात्र हवामान खात्याने कानपूर येथे 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे दुसरी कसोटी रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.